27 फेब्रुवारी 2024 शिल्पा गार्डन येथे होणाऱ्या श्रीनिवास कल्याणम महोत्सव आपल्या नगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आयोजित केला आहे. सगळ्यांना ह्या दैविक आणि नयनरम्य अशा सोहळ्यात सहभागी होण्याचा लाभ मिळणार आहे. श्रीनिवास कल्याणम म्हणजे श्री तिरुपती बालाजी भगवान यांचे लग्न. यासाठी खास तिरुपती येथून गाभाऱ्यातल्या सिद्ध मूर्ती नगर येथे येणार आहे. असा हा सुवर्णयोग आपल्या नगरकरांना लाभत आहे.
सदर कार्यक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी निशुल्क ठेवण्यात आला आहे. तसेच तिरुपती येथील लाडू प्रसाद म्हणून सगळ्या भाविकांना देण्यात येणार आहे. दिनांक 27/2/2024, वेळ संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. स्थळ शिल्पा गार्डन, नगर पुणे रोड.
अहमदनगर जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त वाहनचालक कर्मचाऱ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीचे माजी चेअरमन सुभाष कराळे, सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे सहसचिव हर्षवर्धन सोनावणे, तालुकाध्यक्ष अशोक आगरकर, रवींद्र भिंगारदिवे, रामदास मोरे, अमीन सय्यद, राजेंद्र भोसले, धोंडीराम शेलार, जालिंदर जगताप, विजय पवार आदींसह सेवानिवृत्त वाहनचालक उपस्थित होते. प्रास्ताविकात रवींद्र भिंगारदिवे यांनी स्नेहमेळाव्याचं उद्दिष्ट सांगितलं. सुभाष कराळे यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले वाहनचालक बंधू यांचा स्नेहमेळावा अत्यंत उत्साहात आणि अत्यंत आनंदाने पार पडला. ह्या स्नेहमेळाव्याचं नियोजन अतिशय उत्कृष्टपणे केलेलं होतं. खऱ्या अर्थाने ह्या स्नेहमेळाव्यामध्ये वाहनचालकांनी त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी, कौटुंबिक वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावर निश्चितपणे एकमेकांमध्ये चर्चा होऊन त्याच्यामध्ये एक आनंदी वातावरण तयार झालं. हा स्नेहमेळाव्यासाठी जिल्हा स्तरावरून आणि तालुका स्तरावरून संपूर्णपणे संघटना किंवा कर्मचारी जे सेवानिवृत्त झालेले वाहनचालक बंधू आहेत ते अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. आणि अशा प्रकारचा स्नेह मेळावा निश्चितपणे भविष्यातसुद्धा दरवर्षी भरवण्याबाबतचा संकल्प आजच्या या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वांनी व्यक्त केलेला आहे. आणि या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने मी या सर्व कर्मचारी सेवानिवृत्त बंधूंना पुढील आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी हार्दिक अशा शुभेच्छा देत आहे.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त वाहन चालकांचा स्नेहमेळावा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. कार्यक्रम आयोजित करण्याचा उद्देश गेली 8-10 वर्ष जे वाहनचालक सेवानिवृत्त झाले परंतु त्यांच्या एकमेकाशी भेटीगाठी होत नव्हत्या आणि म्हणूनच हा कार्यक्रम आयोजित केला गेला की या भेटीमध्ये त्यांच्या अडीअडचणी ह्या जिल्हा स्तरावरील आमची जी सेवानिवृत्त वाहनचालक संघटना आहे त्या संघटनेकडे आम्ही आमचे प्रलंबित जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचं निराकरण करण्याचं आश्वासन जिल्हा अध्यक्ष यांनी दिलेलं आहे. आज या कार्यक्रमाला आमच्या जिल्हा परिषदेतील ज्येष्ठ मंडळी, संघटनांचे पदाधिकारी माननीय कराळे साहेब, माननीय सोनवणे साहेब, माननीय आगरकर साहेब, तसेच आमच्या जिल्हा परिषदेच्या वाहन चालक संघटनेचे माजी अध्यक्ष माननीय काशीद साहेब या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून तसेच इतर सर्व सेवानिवृत्त कर्मचारी वाहन चालक यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
PSC कुठं आज आणि आज सगळे जिल्ह्यात विखुरलेले आणि म्हणजे आमची आज जिल्ह्या संयोजकाची खरोखर म्हणजे त्या निमित्तानं कसोटी लागलेली, कारण आमचे वाहन चालक असं एक दुर्लक्षित आहे, पण काम करणार सगळ्यात अगोदर रवीने ज्याप्रमाणे सांगितलं का एखादा जर कार्यक्रम असला, कार्यक्रम जर 10 वाजता असला तर आम्हाला 6 वाजता सांगितलं जातं, कारण त्या कार्यक्रमाच्या शिपायाला आणण्यापासूनची जबाबदारी आमच्याकडे असती आणि परत ते त्यानंतर सगळ्यांना सोडवायची जबाबदारी आमच्याकडे असते. म्हणजे ते सुद्धा यांनी असं चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. प्रथमतः मी आमच्या संयोजकांचे या निमित्तानं आभार मानतो.
मी जिल्हा परिषद सेवानिवृत्त कर्मचारी म्हणजे ते तुमच्या शिपाईपासून ड्रायव्हर, क्लार्क, नंतर जीई सुद्धा आहे, ही एवढी लोक त्यामध्ये सहभागी झाले होते. कारण आपण बऱ्याच वेळा मी सोपानराव मुळे, आपला हर्षवर्धन सोनवणे, आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केले, परंतु संघटना काय पॉवरफुल होत नव्हती. तर त्यावेळेस मग माझ्या डोक्यात रवीला मी म्हणायचो तू अध्यक्ष हो, कारण त्याचं मला हे लक्षात आलं. कारण आता हे जे नियोजन पाहिलं ना तर आमच्यापेक्षा खूप सुंदर नियोजन तुमच्याकडे आहे, मग तुमच्याकडनं मला शिकायला मिळालं. नाही तर मला सुद्धा वाटलं नव्हतं की तुमचं स्नेह मेळावा म्हणजे फक्त जेवण असेल, परंतु तुमचं एवढं काही व्यवस्थित पाहिलं की असं वाटलं, कारण तुम्ही एका चांगल्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम केलं नाही. त्याच्यानंतर तुम्ही किती खडतर प्रवास तुमचा झाला मला लक्षात येतं की ते सांगितलं ना, सकाळी जर 7 वाजता 8 वाजता जर मिटिंग असली तर सकाळी 6 वाजता त्या ड्रायव्हरला घरी जावं लागायचं साहेबांच्या. पण तो रात्री 10ला येतो का 11ला हे सांगू शकत नाही. परत दुसऱ्या दिवशी जर म्हटलं ना की आपल्याला आता मुंबईला जायचं तर तो पहाटे 4ला उठून तो मुंबईला जायला निघायचं. तर तसं पाहिलं तर तो प्रवास खूप खडतर आहे. आता माझा मुलगा एक जिल्हा परिषदला आहे, त्याला ते ड्रायव्हिंगचं लायसन पण होतं. ते म्हटलं ड्रायव्हर तर मला प्रमोशन मिळतं, म्हटलं करू नको. <laughs> म्हणजे फॅक्ट आहे.
आपण सगळे जर भाग्यवान आहात, आपल्याला पेन्शन मिळते, आपल्याला सगळे लाभ मिळालेले आहेत. आणि कोणाचे मिळाले राहिले असेल सांगा. आज आपण इतक्या चांगल्या प्रकारे जगू शकतो, चांगल्या प्रकारे वागू शकतो, चांगल्या प्रकारे आपण घरदार चालू शकतो. आज आपण आतापर्यंत चालत आलेलो आहे. याच्यापुढे आपली मुलं चांगले शिकलेले असतील, चांगले वाटचाल करत असतील, निश्चितपणे आपले घर भरलेलं आहे. घर, ते भरलेल्या घरामध्ये आपण मुखिया आहोत, मुखिया घरचे मुख्य आहोत. मुख्य मुख्य वाढल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला चांगलं काम करायचं आहे, आपण चांगलं काम करू शकतो. आपली प्रकृती आपण स्वतः चांगली चांगली सांभाळू शकतो. प्रकृती सांभाळायची म्हणजे काय करायचं? आपण जरी व्यवस्थित खाल्लं पिल्लं जरी वेळच्या वेळची दुपारचं आणि वेळ ठेवा, सकाळची वेळ खाण्याची वेगळी वेगळी, दुपारची वेगळी, संध्याकाळची वेगळी. ज्याला शक्य नसेल, सगळ्यांना शक्य आहे, काय अडचण नाही, सगळ्यांना शक्य आहे. पण जर त्यांनी जर वेळ ठरवली, दुपारची वेळ, संध्याकाळची वेळ, दुपारची वेळ आणि संध्याकाळची वेळ, हे जर व्यवस्थित जर केलं तर निश्चितपणे आपल्याला चांगलं आरोग्य मिळू शकतं.
यावेळी जिल्ह्यातील सेवानिवृत्त वाहनचालक कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar News Bureau, Ahmednagar.